नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Chandrakant Hundekar. शेतकरी बांधवांनो, पीएम किसानचा विसावा हप्ता म्हणजेच दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून वितरित करण्यात येत आहे. अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा होत आहेत, पण असे काही शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. म्हणजेच पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन हजार रुपये अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाहीत. तर त्याचं कारण नेमकं काय आहे हे पीएम किसान योजनेच्या पोर्टलवरती सांगण्यात आलेलं आहे आणि सरकारकडून एक नोटीस देखील जारी करण्यात आलेली आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आता बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्यामुळं त्या शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सरकारकडून नेमकी काय नोटीस बजावण्यात आलेली आहे ते आपण पाहूयात. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि आपण कुठून आहात, कोणत्या जिल्ह्यातून आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकऱ्यांना पूर्ण नोटीस पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला मात्र विसरू नका. पीएम किसान योजनेच्या मेन वेबसाईटवरती ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. तर ही नोटीस नेमकी काय आहे ती मराठीमध्ये आपण पाहूयात. पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई केवायसी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित ई केवायसी पीएम किसान पोर्टलवर देखील उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित ई केवायसीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधता येईल. नोटीसमध्ये असं सांगण्यात आलं आहे की पीएम किसानच्या नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई केवायसी करणं बंधनकारक आहे. मग आपल्याला ई केवायसी करण्यासाठी दोन ऑप्शन देखील आपल्याला उपलब्ध आहेत. एक तर आपण ओ टी पी देऊन ई केवायसी करू शकता किंवा आपण अंगठा लावून देखील ई केवायसी करू शकता. आता O T P based e K Y C करण्यासाठी पीएम किसानच्या पोर्टलवर देखील आपण जाऊ शकता किंवा जर ओ टी पीचा आपल्याला प्रॉब्लेम येत असेल तर आपण अंगठा देऊन देखील ई केवायसी करू शकता. तर अंगठा देऊन ई केवायसी करण्यासाठी आपण सी एस सी केंद्राशी आपण संपर्क साधू शकता. तर हे झालं पहिलं की ई केवायसी करणं आपल्याला बंधनकारक आहे. तर पुढे पाहूयात ह्या नोटीसमध्ये काय सांगितलेलं आहे. यामध्ये महत्त्वाची सूचना म्हणून देखील सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये पाहूयात, विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखलेली आहेत जी पीएम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषाअंतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणासहित त्यांनी सांगितलेलं आहे.
पाहूयात एक उदाहरण त्यांनी काय दिलेलं आहे. दिनांक एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांचा आता हप्ता बंद होणार आहे. जरी तुम्हाला आतापर्यंत हप्ते मिळाले असले तरी यापुढे तुमचा हप्ता बंद होणार आहे. फक्त लक्षात ठेवा, एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतरची जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी. पाहूयात क्रमांक दोन, यामध्ये काय सांगितलेलं आहे. ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहेत, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही, एक प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन, प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, असे जे प्रकरण आहेत तर त्यांचे तात्पुरते हप्ते स्थगित करण्यात आलेले आहेत. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना pm kisan website, mobile ॲपच्या नो your status किंवा किसान ई मित्रा चॅटबॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, हीच होती महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या जिल्ह्यातून pm kisan योजनेचा लाभ घेत आहेत हे देखील आम्हाला सांगायला विसरू नका. चला भेटूयात अशाच पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.